नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:15 वाजण्याच्या सुमारास वडगाव मावळ पोलीस स्टेशन हद्दीत निगडे गाव येथे गावच्या यात्रेत झालेल्या वादाच्या कारणावरून संगनमत करून एकास तलवारीने वार करून लाकडी दांडक्याने मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्ह्यातील जखमी फिर्यादी संतोष मारुती करवंदे, वयवर्ष 40, राहणार कलाट, तालुका मावळ हे निगडे गावच्या हद्दीत तानाजी भगवान करवंदे, विनोद दादाभाऊ कोयथे व नवनाथ बापू देशमुख हे सर्वजण अल्टो कारने कलाटकडे जात असताना आरोपी संतोष महादू जाचक, वयवर्ष 35, राहणार तळेगाव दाभाडे, मूळचा राहणार कलाट, तालुका मावळ, आदिनाथ लाला खापे, वयवर्ष 27, राहणार कोंडिवडे, तालुका मावळ, रोहन मुरलीधर आरडे, वयवर्ष 23, राहणार घाटेवाडी, तालुका मावळ, ओमकार देविदास खांडभोर, वयवर्ष 23, राहणार घाटेवाडी, तालुका मावळ व एक अनोळखी तरुण, वय अंदाजे 20 वर्ष हे सर्वजण स्विफ्ट कार फिर्यादीच्या गाडीला आडवी मारून गाडी थांबवून गाडीच्या काचा फोडून संतोष जाचक याने स्वतःकडील पिस्टल दाखवून फिर्यादी यास गाडीमधून खाली उतरण्यास भाग पाडले व फिर्यादी यास तलवार व लाकडी दांडक्याने जबर मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला म्हणून वडगाव मावळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 64/2025, भारतीय न्याय संहिता कलम 109, 189(2), 189(4), 191(3), 191(2), 190, 324(4), 126(2), 352, 351(2), आर्म ॲक्ट 325, 427, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांच्या आदेश व सूचनेप्रमाणे चार आरोपींना ताब्यात घेतले असून पोलीस निरीक्षक कुमार कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतल कुमार डोईजड पुढील तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.